महाराष्ट्रामध्ये काम चालतं त्या आदरणीय सुनंदाताई वेन त्या ठिकाणी सविताताई आपण आमच्या पाहुण्या आहात, कारण ताई आमच्याच तालुक्यातल्या म्हटलं तरी चालेल, आमची बाउंड्री शेजारीच आहे. आपण पाहुणे आहात. आमच्या गौरीताई, छायाताई, उज्ज्वलाताई कोमन, शैला जाधव, सुप्रियाताई जाधव, सविताताई मोरेताई ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं ते पक्षातील आमचे ज्येष्ठ सहकारी आणि या भागातील गरीब कुटुंब असो, श्रीमंत कुटुंब असो, महिला असो, पुरुष असो, त्या सर्व कार्यकर्त्यांना, समाज कार्यकर्त्यांना कुठलाही राजकीय अभिनिवेश दिलं पाहिजे, ते करू शकतात. आणि आता खोमनेजींनी सांगितलं की आम्ही ज्वारीपासून पापड बनवतोय, सांडगे बनवतोय, अशा प्रकारे हा एक चांगला उपक्रम राबवला जातो, याच्यामध्ये अजिबात दुमत नाही. आणि ताई, ह्या कामाबद्दल मी आपलं भरपूर ऐकलं होतं.
हे सगळं करत असताना आपल्या बचत गटाच्या माध्यमातून जी मिरची आपल्याकडे येते, जवळपास बारा ते तेरा टन मिरची, त्याचे डेट काढून पंधरा रुपये किलोनी आपण ती मिरची, ते मिरचीचे पैसे आमच्या महिलांना मिळतात. त्याचबरोबर वेफरचं काम मगाशी सांगितलं तसं, आणि कडधान्य आणि तांदूळ या सगळ्या गोष्टीला मार्केट मिळवून देण्याचं काम आपण भीमथडीच्या माध्यमातून आणि इतर लोकांच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. संधी आम्ही देतो मैत्रिणींनो, पण संधीचं सोनं करण्याची जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो, काहीतरी सांगतो, पण हे सगळं करताना मी कधी कुठल्या बाईला विचारलं नाही की तू कुठल्या पक्षाची आहेस ग, कुणाला मतदान करतेस, तुझं नक्की काय आहे, असं कधी आपण विचारत नाही. भीमथडी जत्रेमध्ये गेले अठरा वर्ष आपण महिलांना मार्गदर्शन केलं, महिलांना संधी दिली, स्टॉल दिले, पण कधी त्या महिलांना विचारलं नाही की तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाच्या आहात. असं हे एक वेगळं काम आपण या बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून, शारदा महिला संघाच्या माध्यमातून आपण सातत्यपूर्ण करत आहोत. त्याचबरोबर आपण महिलांच्या अडचणी, मगाशी सविता बोलली तुम्हाला, आज मी पस्तीस वर्ष काम करते तायांनो महिलांसाठी. पस्तीस वर्ष काम करत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की सगळ्यात मोठी अडचण आमची काय आहे? शिक्षण. आज आम्हाला म्हणावं तसं शिक्षण मिळत नाही, अज्ञान आहे, आई शिकलेली नाही, त्यामुळे मुलीच्या बाबतीमध्ये अडचणी आहेत, कुटुंब पाठीमागं नाही. मगाशी या दादांनी माझं कौतुक केलं, पण ह्या सगळ्याचं श्रेय म्हणजे आजची सुनंदा पवार जी तुमच्यासमोर उभी आहे, याचं सगळं श्रेय माझ्या सासऱ्यांना जातं आणि माझ्या नवऱ्याला जातं आणि आता माझ्या मुलाला जातं.
माझे सासरे त्या वेळेला मला कॉलेजला सोडायला यायचे. त्यावेळेला एक जीप होती, त्या जीपमधनं मला ते सोडायला यायचे आणि नेहमी सांगायचे कसं जगायचं, कसं काम करायचं. आणि ते मोटिवेशन माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं. एका छोट्या शेतकऱ्याच्या कुटुंबातनं येऊन पवार कुटुंबात यायचं आणि त्यानंतर हे सगळं करायचं, हे माझ्यासाठी खूप मोठं आव्हान होतं. पण मी ठरवलं होतं की बदलायचं. संधी आली.
ज्यावेळेस आपण बाळाला जन्माला घालतो किंवा आपण आईच्या पोटातून जन्माला येतो त्यावेळेस मात्र फक्त श्वास असतो, नाव नसतं. आणि आयुष्याच्या शेवटी ज्यावेळेस तुमच्यातल्या चौघी जणी ज्यावेळेस खांदा देऊन मला स्मशानात नेतील त्यावेळेस तिथं श्वास नसणार आहे, तिथं असणार आहे फक्त आणि फक्त माझं नाव. ते नाव मी गेल्यानंतर तुम्ही लोकांनी कसं घेतलं पाहिजे ह्याच्यासाठी बायांनो आपण आता चांगलं काम केलं पाहिजे आणि चांगल्या लोकांना आपण साथ दिली पाहिजे, जिच्यामुळे खरं तर आम्ही काम करायला लागलो. ज्या ज्यावेळेस सुनंदाताई आणि मी ग्रामीण हॉस्पिटल्समध्ये किंवा अनेक हॉस्पिटल्समध्ये जातो, जळालेल्या वॉर्डामध्ये किती बसलेल्या इथं माझ्या महिला गेल्यात मला माहिती नाही. गेल्यात का कुणी? अठरा ते अठ्ठावीस वयोगटातल्या सगळ्यात महिला जास्त जळालेल्या सापडतात. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते.
सर्वांनीच एक अथक एक चांगल्या पद्धतीचं महिला आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित करण्यासाठी प्रयत्न केले. खरं तर विशेष करून मी निकिता महामुनी मॅडम असतील, त्याचप्रमाणे तुमचे नगरे सर असतील, यांनी देखील या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असलं पाहिजे याच्यासाठी वारंवार त्या ठिकाणी आमच्या गेले दोन तीन दिवस बैठका चालत होत्या. यामध्ये सर्वांनीच खूप मोलाचं काम केलं. त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि समोर सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला, सर्वांचे मी मनापासून आभार.